हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकताय मस्त अशी छान आज खूप दिवसानंतर मी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि बघूनच तुम्हाला समजलं असणार नेमकी कोणती आहे ती. आणि दुधी भोपळ्याची थालीपीठ आहे आणि कोणालाही आवडेलच हे. आता मी इथं जसं दाखवले ना त्याप्रमाणे आपल्याला सगळी साहित्य घ्यायचे. हिरवी मिरची, लसूण, मीठ, ओवा आणि जिरे हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं आपण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. आता इथं बघू शकता किती छान मस्त असं ठेच्यासारखं तयार झालेलं आहे. आणि इथं दुधी भोपळा घेतलेला आहे स्वच्छ धुवून, हा छान खिसून घ्यायचा आहे आपल्याला खिसणीवर, जे तुमच्याकडे जुन्या पद्धतीचा असू दे किंवा नवीन पद्धतीचा असू दे. आणि ह्यामध्ये आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसनचं पीठ घालायचं आहे. हे तिन्ही पीठ आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घालायचं आहे. बघू शकता या पद्धतीने सगळं तिन्ही पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि जो आपण मिक्सरला ठेचा करून घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करायचा आहे. एक चमचा हळद घालायचा आहे आणि हिंग घालायचं आहे आणि बारीक चिरलेले एक वाटी कांदा, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे इथं दाखवल्याप्रमाणे. आणि खूप छान चविष्ट होतं आणि झटपट होऊन जातं. आणि एक वाटी बारीक चिरलेला आपला कोथिंबीर, चवीनुसार मीठ दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही. आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. जसं थालीपीठसाठी आपण मळून घेतो तसं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. असं छान असं हाताच्या साहाय्यानं मिक्स करून तुम्ही परातीमध्ये किंवा असं काचाचं बाऊल असेल तर त्यामध्ये सुद्धा छान मळून घेऊ शकता. जे तुमच्याकडं साधन उपलब्ध आहे त्यामध्ये करू शकता. बघू शकता असं छान बाइंडिंग झालं पाहिजे ते एकसारखं सगळं. आणि नंतर एक चमचा आपल्याला इथं तेल घालायचं आहे. बघू शकता, जेणेकरून ते म्हणजे थापताना असं जास्त हाताला आपल्याला चिटकणार नाही. एक सुती कापड ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावर असं हे पाणी शिंपडायचं आहे आणि असा छोटा छोटा गोळा घेऊन आपल्याला हाताच्या साहाय्यानं पसरवायचा आहे. जसं की मी दाखवते, तुम्ही गोळा लहान किंवा मोठा घेऊ शकतो. जर टिफिनला देणार असला तर मीडियम साईजचा घेऊ शकता आणि जर घरी सकाळी नाश्त्यासाठी करणार असला तर थोडासा मोठा गोळा घेतला तरीही चालते. बघू शकता जसं इथं बोटानं मी दाखवलेलं आहे सेम असंच करायचं आहे. खूप छान लागतं हे थालीपीठ, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि बोटाच्या सहाय्यानं असे चित्र काढून घ्यायची छान अशी. जर हवं असेल तर काढू शकता, नसेल तर काही हरकत नाही. आणि तव्याला थोडंसं असं पळीच्या सहाय्यानं तेल लावायचं आणि मग हे आपला ओला कापड असा तव्यामध्ये सोडायचा आणि परत वरून असं थोडंसं पाणी थापून घ्यायचं हाताच्या सहाय्यानं आणि मग कापड काढायचं. जर तुम्हाला सवय असेल तर तुम्ही ओला कापड पटकन त्या तव्यावर टाकून काढलात तरी चालतं. जर नवीन असाल तर कापडाला परत वरून थोडंसं पाणी लावायचं आणि हे असं छान खमंग आलटून पलटून छान मस्त थालीपीठ तयार करून घ्यायची. नक्की सांगा कमेंटमध्ये कशी झालेली आहे थालीपीठ आजची दुधी भोपळ्याची. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.